मंडळी नमस्कार. हमारे गाव में हमारा राज म्हणजेच आपल्या गावामध्ये आपलं सरकार. खरंच हे शक्य आहे का? तर हो मित्रांनो, हे शक्य आहे.
हमारे गांव में हमारा राज, हमारे जल जमीन जंगल पे हमारा राज.
आमच्या गावात आमचं सरकार येणारच आहे आणि आलेलंच आहे.
हमारे गांव में, हमारे गांव में, हमारे गांव में.
आपल्या आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी भारतीय संविधानामध्ये पाचव्या अनुसूचीमध्ये विशेष असं प्रावधान दिलेलं आहे आणि त्यालाच अनुसरून चोवीस डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव रोजी आपल्या आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी एक शस्त्र देणे दे देण्यात आलेलं होतं, त्याचं नाव आहे पेसा. आणि ह्या पेसाच्या अनुषंगाने आपण आपल्या आदिवासी समाजाला जल, जंगल आणि जमीन ह्या संदर्भामध्ये विशेष असे अधिकार प्राप्त झालेले आहेत.
जंगल छोड़ब नहीं, माय माटी छोड़ब नहीं, लड़ाई छोड़ब नहीं, गांव छोड़ब नहीं, जंगल छोड़ब नहीं, माय माटी छोड़ब नहीं, लड़ाई
मंडळी, आपल्या आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यामध्ये पेसा कायदा झाला, पाचवी अनुसूची झाली, त्याच्याबरोबरच जमीन अधिग्रहणचा कायदा झाला, वना वनाधिकार कायदा झाला. ह्या संदर्भामध्ये आपल्या आदिवासी समाजातील प्रत्येक व्यक्तीला माहिती असणं खूप गरजेचं आहे. त्याच्याबरोबरच ग्रामपंचायतमार्फत जो पेसा कायद्या संदर्भामध्ये अंमलबजावणी केली जाते त्या संदर्भामध्ये प्रत्येक व्यक्तीला जनजागृती करणं हे आपलं काम आहे आणि ह्याच अनुषंगाने आपण हे यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलमध्ये जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आपल्या गावामध्ये पेसा कायदा लागू व्हावा ह्याच्यासाठी पालघर जिल्ह्यातील सफाळामध्ये पश्चिमेला डोंगराळ भागामध्ये एक छोटंसं गाव वसलेलं आहे, शिलटे. ह्या शिलटे गावामध्ये त्या ठिकाणच्या सर्व आदिवासी व्यक्तींनी एकत्र येऊन ना मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता.
शिलटेगाव हा पेसा ग्रामपंचायतचा दर्जा मिळावा म्हणून आम्ही मागच्या ग्रामपंचायत निवडणुकीवरती बहिष्कार टाकला होता, परंतु शासनाचा कुठलाही प्रतिनिधी इथे पोचलेला नाही आहे. त्या कारणास्तव आम्ही सध्याच्या लोकसभेवरती पण बहिष्कार टाकलेला आहे आणि येणाऱ्या विधानसभेवरती पण बहिष्काराचा आमचा विचार आहे.
त्याचाच परिणाम म्हणजेच मागील दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्या गावामध्ये फक्त सिक्स्टी नाईन म्हणजे एकोणसत्तर लोकांनी मतदान केलेलं होतं.
पालघर जिल्ह्यामधील सर्वात कमी मतदान ह्या त्या गावामध्ये नमूद केलेलं आहे. त्या गावातील सर्व आदिवासी समाजातील मी लोकांना सलाम करतो, त्यांच्या एकजुटीला सलाम करतो, कारण की त्या प्रत्येक आदिवासी समाजातील एकही व्यक्तीने राजकारणाच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता त्या लोकांनी एकजुटीने मतदानावर बहिष्कार टाकलेला होता. मित्रांनो, ह्या बाबतीमध्ये आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट शिकायला भेटते की महाराष्ट्रामध्ये तेरा जिल्ह्यामध्ये दोन हजार आठशे पस्तीस ग्रामपंचायतीमध्ये आणि पाच हजार नऊशे पाच गावांमध्ये पेसा कायदा लागू आहे. पण पेसा कायद्याची योग्य रीतीने अंमलबजावणी केली जात नसल्यामुळे आपल्याला त्या संदर्भामध्ये विविध आंदोलनं पाहायला मिळतात. मंडळी, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला एक दुसरी महत्त्वाची गोष्ट निदर्शनात आणून देतो. आपल्या आदिवासी समाजावरती सर्वात मोठा होणारा एक अन्याय आहे, तो म्हणजेच विविध क्षेत्रामध्ये पेसा संदर्भामध्ये, पेसा भरती संदर्भामध्ये आणलेला स्टे. ह्याच्यामध्ये फक्त शिक्षकांच्याच हजारो भरती थांबलेल्या नाही आहेत, तर तलाठी असो, ग्रामसेवक असो, त्याच्याबरोबरच वनरक्षक असो, त्याच्याबरोबरच आरोग्यसेविका असो, आरोग्यसेवक असो, त्याच्याबरोबरच आदिवासी सर्वेक्षक असो, तर अशा विविध सोळा किंवा सतरा क्षेत्रातल्या आपल्या आदिवासी समाजातल्या भरती ह्या रखडलेल्या आहेत.
शिक्षक भरती झालीच पाहिजे.
मंडळी, तुम्हाला मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आवाहन करायचं आहे किंवा विनंती करायची आहे की आपल्या समाजामधील अशी जी शिकलेली मुलं आहेत, जी पुढे जाऊन नोकरीच्या संधी किंवा नोकरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतात, त्यांना अशा सामाजिक अडथळ्यांना पुढे सामोरे जावं लागतं आणि ते सर्व सामाजिक अडथळे दूर करण्याचं पाठीमागचं एकमेव जे कारण आहे की आपल्याला एकजुटीने लढा देणं गरजेचं आहे. मी तुम्हाला शिलटे गावाचं एक उदाहरण दिलेलं होतं आणि त्या गावातील आपल्या आदिवासी समाजातील सर्व बांधवांकडून शिकण्यासारखं आहे की आपल्याला आपल्या समाजासाठी ज्या काही मो-, मोठ्या मोठ्या समस्या आहेत, जसं ह्या पेसा भर-, भरती संदर्भामधल्या समस्या आहेत, ह्या समस्या सोडवण्यासाठी आपल्या आदिवासी समाजातील मुलांसाठी आपल्या समाजाला पुढे येणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला एकजूट होणं खूप महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, काळाची गरज आहे, आपल्याला एकजूट होणं खूप महत्त्वाचं आहे. आणि हां मित्रांनो, राग नका मानू, पण आपल्या खास करून आदिवासी समाजातील आणि खास करून युवा पिढीला मला सांगावं असं वाटतं की जी युवा पिढी फक्त आणि नाचण्या आणि गाण्यामध्ये धुंद असते, त्याचं एक जिवंत उदाहरण आहे की आपला जो आदिवासी समाजाचा जागतिक आदिवासी दिवस नऊ ऑगस्ट रोजी आपण साजरा करतो, त्या दिवशी आपल्या आदिवासी समाजातील बहुतांश युवा पिढी ही प्रत्येक चौका चौकामध्ये आणि प्रत्येक नाक्या नाक्यावर जाऊन ना आनंद साजरा करत असते. पण मित्रांनो एक गोष्ट मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या दिवशी आपल्याला आपल्या युवा पिढीला एकत्र करून एकत्र करून ना आपल्या आदिवासी समाजामधील जो काही अन्याय होतो त्या संदर्भामध्ये आपल्याला आक्रोश करणं गरजेचं आहे, आपल्या समाजाला जागृत करणं गरजेचं आहे. फक्त एकत्र होऊन ना नाचणं गाणं हा त्याच्यावरचा उपाय नाही आहे, नाहीतर अशाच पिढ्यानपिढ्या आपल्या आदिवासी समाजामध्ये पेसा कायदा संदर्भामध्ये स्टे आणले जातील किंवा मणिपूरमध्ये ज-, ज्याप्रमाणे आपल्या आया बहिणींवर अन्याय झालेला असाल त्या असे अन्याय आपल्याला पु-, पुढे वाढत जातील. तर आपल्याला एकजुटीसाठी आपल्याला एकजूट होऊन ना त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचंच आहे. मित्रांनो, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि हां, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी एक ऊर्जा प्राप्त होईल. त्याच्यामध्ये पेसा कायदा संदर्भामध्ये बहुतांश आपला प्रयत्न आहे की ग्रामपंचायतमार्फत पेसा कायद्याची जरी व्यवस्थितरित्या अंमलबजावणी केली जात नसेल तर प्रत्येक नागरिकाला जागृत करणं हे आपलं काम आहे आणि त्याच्यासाठी आपला प्रयत्न राहील. तर मित्रांनो धन्यवाद. जय आदिवासी, जय जोहार.
हो जंगलाचे राजे आम्ही आदिवासी, आम्ही शेतकरी, आम्ही आदिवासी.